महानगरपालिकेचा, महानगरपालिकेचा.
उरुळीच्या विकास कामांना निधी, फुरसुंगी उरुळी देवाचीच्या विकास कामांना निधी, फुरसुंगी उरुळी देवाचीच्या मेंटेनन्सच्या कामाला निधी, फुरसुंगी उरुळी देवाचीच्या मेंटेनन्सच्या कामाला निधी.
आम्ही उरळी देवाचे आणि फुरसुंगी या दोन गावांनी घंटानाद आंदोलन चालू केलेलं आहे. TV10 उपस्थित आमचा घंटा देखील या ठिकाणी माध्यमातून या ठिकाणी प्रसारित केलेला आहे. मी आभार मानतो. उरळी देवाची आणि फुरसुंगी ही महानगरपालिकेत घेतल्याच्या नंतर आम्हाला दोन्ही गावांचा विकास होईल असं अपेक्षित होतं, परंतु प्रकारचा विकास या ठिकाणी या दोन्ही गावांचा महानगरपालिकेने केलेला नाही. या ठिकाणी दोन्ही गावांना भरघोस असा निधी मिळावा यासाठी हा घंटा या ठिकाणी दोन्ही ग्रामस्थांनी चालू केलेला आहे. या आंदोलन अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी, अन्यथा आम्ही अतिशय तीव्र आंदोलन या ठिकाणी उभारू असं या ठिकाणी दोन्ही गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर करतो.
आज या ठिकाणी आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. खरं पाहिलं तर गेल्या 4-5 दिवसापासून घंटानाद आंदोलन करतोय. त्यानंतर काळ्या भीती लावून आम्ही निषेध व्यक्त केला. जे आपले चालक आहेत कचरा गाड्यांचे, त्यांना आम्ही गुलाबाचं पुष्प देऊन माघारी जायची विनंती करतोय. त्यानंतर आम्ही नारळ देऊन त्यांचा सन्मान केला. तरी देखील या ठिकाणी महापालिकेच्या प्रशासनाला जाग येईना, म्हणून आज या ठिकाणी सर्व चालकांचा आम्ही या ठिकाणी आरती करून त्यांचं ना विनंती करतोय गांधीगिरी मार्गाने की आपण या ठिकाणी या फुरसुंगी उरुळीच्या विकास कामांना निधी द्यावा, त्याचप्रमाणे मेंटेनन्सच्या कामाला निधी द्यावा, अशी विनंती आम्ही pune महानगरपालिकेला करतोय. आणि तरी देखील जर या ठिकाणी त्यांना जाग येणार नसेल तर येणाऱ्या काळात अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी फुरसुंगी आणि उरुळीच्या जनतेच्या वतीनं केलं जाईल, असा इशारा या निमित्तानं आम्ही देतो. या pune महानगरपालिकेचं करायचं काय? विकास कामांना निधी, मेंटेनन्सच्या कामाला निधी, रस्त्याच्या कामाला निधी, ड्रेनेजच्या कामाला निधी, पाण्याच्या लाईनला निधी, आरोग्याच्या कामाला निधी, हॉस्पिटलच्या कामाला निधी, आरोग्याच्या कामाला निधी. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? उरुळी देवाचे ग्रामस्थ गेल्या या ठिकाणी TV10च्या माध्यमातून ते प्रश्न आहेत, काम अतिशय प्रभावी असतं.
विकास कामांना निधी, विकास कामांना निधी, मेंटेनन्सच्या कामाला निधी.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.